उपस्थित सर्वच मान्यवरांना आणि जमलेल्या माझ्या सगळ्याच मित्रमैत्रिणींना नमस्कार. आज आपल्या या इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकी या गावामध्ये सौ निर्मलाताई नवले मॅडम प्रदेश युवती कार्याध्यक्ष यांचं स्वागत झालं आहे. त्याबद्दल मी भरणे कुटुंबियांच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत करते. आज या युवा संवाद मेळाव्यामध्ये मला सहभागी करून घेतल्याबद्दल मी संगीताताई दंडवते यांचं देखील मनापासून आभार मानते. युवा संवाद म्हणलं की असं वावगं म्हणायला ठरणार नाही की देशाचं भवितव्य आज ज्या पिढीच्या हाती आपण सोपवलेलं आहे त्या घडत्या पिढीशी संवाद साधताना सगळ्यांच्याच मनात आज उत्साह आणि तेज नक्कीच जाणवत असेल. या युवा संवाद मेळाव्यामध्ये बोलायचं म्हणलं तर प्रामुख्याने डोळ्यासमोर येणारा एकच ठळक मुद्दा येतो तो म्हणजे शिक्षण. मित्रांनो, शिक्षणाला ही वयोमर्यादा अजिबात नसते. तुम्ही जेवढं शिक्षण आत्मसात करून घेताल तेवढं तुमच्या आयुष्यामध्ये आणि ज्ञानामध्ये ही बरकत तर होणारच आहे. आणि मुळातच शिक्षणामुळे आपल्या पर्सनॅलिटीचा क्लास एक मेंटेन राहत असतो. अर्थातच आपल्या व्यक्तिमत्वाची घडणच ही शिक्षणामुळे होत असते. तुम्ही कितीही छोट्या मोठ्या कुटुंबातून आला असाल तरी देखील तुमच्या आचारांची विचारांची घडण ही मुळातच शिक्षणामुळे होत असते. आणि आज या मंचावरती मी उभी राहत असताना मी दुसरा मुद्दा जो मांडू इच्छिते की ज्या शिक्षणाच्या आधारावरती आज तुम्ही मी लहानाचे मोठे झालेलो आहोत त्या शालेय शिक्षणापासून आपल्याला प्रामुख्याने शिकवण्यात आलेली गोष्ट म्हणजे आपण कधीही जातीचा भेदभाव हा केला नाही पाहिजे. सगळ्या जातीची धर्माची माणसं ही एक समान आहेत आणि तुमच्या माझ्यामध्ये सुद्धा एकाच रंगाचं रक्त हे वाहत आहे. आज त्या मुद्द्याला अनुसरून मी तुमच्यासमोर जो विचार मांडत आहे तो म्हणजे की आपल्या तालुक्यात जो होणारा घाणेरडा जातीचं राजकारण आहे त्याला तुम्ही देखील बळी पडू नका आणि हा संदेश तुम्ही तुमच्या आई वडिलांपर्यंतही पोहोचवावा अशी माझी मनापासून विनंती आहे. आज या इंदापूर तालुक्याचा कायापालट होताना तुम्ही डोळ्यासमोर पाहिलेला आहे. 5500 कोटी रुपयाचा निधी कशाला म्हणतात? आपल्या तालुक्याचे विद्यमान कार्यसम्राट आमदार आदरणीय दत्तात्रय मामा भरणेजी यांनी अजितदादांच्या माध्यमातून या तालुक्याला सन 2019 ते 24 मध्ये 5500 कोटी रुपयाचा निधी या तालुक्याला उपलब्ध करून दिलेला आहे. आणि त्या संदर्भातली देखील सगळी विकास कामे आदरणीय मामा हे मार्गी लावण्याच्या प्रयत्नात आहे. मामांचा प्रामुख्याने एकच धोरण आहे, ते म्हणजे जातीच्या घाणेरड्याच्या राजकारणाला मामा हे बळी पडत नाही आणि तालुक्यातील गोरगरीब जनतेकरता मामा त्यांची कामे मार्गी लावण्याकरता प्रामाणिकपणे सतत प्रयत्नात असतात. ह्या तालुक्याची आकडेवारी पहा आणि इतर तालुक्यांची आकडेवारी पण पहा, पण बारामतीला वगळा.
तुमच्या समोर चित्र हे अगदी स्पष्ट उभं राहील. तुमच्या लक्षात येईल की आदरणीय मामांनी हे 10 वर्षात केवढं विकास कामं या तालुक्यात केलेली आहेत. आज या ठिकाणी उभी असताना मला या गोष्टीची नक्की ग्वाही द्यायची आहे की मागच्या पंचवार्षिकला निमगाव केतकीमध्ये मताधिक्य दाखवून आदरणीय मामांवरती प्रेमाचा वर्षाव झालेला आहे. याही पंचवार्षिकला निमगाव केतकीने त्याच पद्धतीची खंबीर अशी साथ मामांच्या पाठीशी दाखवावी, पुन्हा एकदा मामांना या तालुक्याचं प्रतिनिधित्व करायला आणि या गोरगरीब जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी अशी मी आशा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
अनुष्काताई, धन्यवाद. विद्यार्थ्यांनो.